ते पुन्हा करून द्यायला आल्या नाही ते.
मॅडम, हा विषय कोर्ट कमिशनचा आहे. कोर्टाच्या आदेशानुसार आपण मोजणी केली आहे.
हो, कोर्ट कमिशन.
आपण प्रकरण कोर्टात सबमिट केलंय.
हो, केलंय.
हाती खुणाचा आदेश आपल्याला डायरेक्ट करता येत नाही. जेव्हा तुमचं प्रकरण कोर्टाकडून अंतिम होईल, कोर्टानं आदेश दिल्यावर माणूस हाती दाखवायला येईल.
अहो, पण आपला रिपोर्टच कोर्टात नाही तर कोर्ट कमिशन तुम्हाला देईल कसं?
मॅडम, कोर्ट कमिशनचा रिपोर्ट कोर्टात सादर आहे. त्याच्यात घुगे म्हणून साक्षीदाराची साक्ष पण झाली आहे आणि ह्याच्या उपर त्रुटीसाठी ते प्रकरण आहे.
हो. हा.
मान कोर्टानं आपल्याला फेर आदेश दिला त्रुटीचा, तर मी परत माणूस पाठवून त्रुटी पूर्तता करून कोर्टाला अहवाल सादर करते.
कधी देणार? एक वर्ष झालं तुम्हाला मी पत्र देऊन.
मॅडम, कोर्टाकडून आपल्याला परत फेर त्रुटीचा आदेश नाहीये त्या प्रकरणात आजपर्यंत. आदेश येऊ द्या मला. आदेश आले की मी पंधरा दिवसात काम करून देते.
आता चार वर्ष झाले तरी तुम्हाला आदेश नाही. मी डबल आदेश काढून तुम्हाला पत्र पाठवलं होतं.
आमदार साहेब, याच्यात प्रकरण मी कोर्टाकडे सादर केले. संबंधित माणसाची साक्ष पण झाली आहे. प्रकरणात त्रुटीचं मला कोर्टाकडून यायला पाहिजे, कारण प्रकरण कोर्ट कमिशनचं आहे.
अहो, तुम्ही साक्ष दिली नाही काय नाही, तुम्ही म्हणताय तुमचा ती रिपोर्टच इथं नाही ऑफिसमध्ये आमच्या. चार वेळा मी वकील घेऊन येऊन तुम्ही दिलंय, तुम्ही दिल्या दाखवलेलं नाही.
मॅडम, घुगे म्हणून कर्मचाऱ्यांना मोजलं आहे ते प्रकरण.
हा, घुगे साहेबांनी मोजलं ही मान्य आहे मला. पुन्हा त्यांची बदली झाली, मग काय ती रिपोर्ट घेऊन गेले का बरोबर?
कोर्टाकडून परत आदेश आला की मी त्यावर दहा पंधरा दिवसात तुम्हाला मोजून देते.
एवढ्या दिवस का सांगितलं नाही असं?
कोर्टात हे सगळं सबमिट केलेलं आहे मॅडम. प्रकरण माझ्या काळातल्या पूर्वीचं प्रकरण आहे. कोर्टात सगळे
पूर्वीचा असल तरी सुद्धा कायदा तुमच्यापाशी, कागदपत्र तुमच्यापाशी, तुम्ही कामं करायच पाहिजे.
मावशी, कोर्टात सगळं डिटेल रिपोर्टिंग केलेलं आहे मी ऑलरेडी.
आज नऊ वर्ष झालं मी कोर्टात तारखी करते मोजणीबद्दल.
सोमवारी
मोजणी होऊन चार पाच दोन हजार वीस ला मोजणी झाली.
तुम्ही सोमवारी, मंगळवारी कधीही ऑफिसमध्ये या, तुम्हाला डिटेल रिपोर्टिंग मी दाखवते.
मग तसं
हॅलो, हे दोनदा कोर्टाचा अपमान केलेला आहे ह्यांनी. ह्याचे ह्याच्यावर हे करायला पाहिजे कोर्टा. हा.
दोन वेळा झाल्या, दोन वेळा. हा,
आमदार साहेब, याच्यात कोर्टाचा आदेश आला की मी परत मोजून सादर करते अहवाल.
अहो, ऑफिसला गेला का नाही आपल्याला बोलूनच देत नाही.
बघा, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐका, ऐका जरा.
मावशी, मावशी थांबा एक मिनिट. मावशी ऐका. हा
तुम्ही उद्या त्यांच्याकडे जावा आणि अजून काय तुमचं असेल ते तुम्हाला सांगतो, तिथं मांडा व्यवस्थित मुद्दा. जर काय तुम्हाला अडचणी आल्या तर परत आमच्याकडे या. ठीक आहे,
हा
ठीक आहे, बरोबर आहे, पण असं त्यांनी पहिलं सांगायचं ना आम्हाला.
मी सांगतो की आता.
आता आमदार साहेब सांगतायत काम होईल मावशी.
सगळं माझ्यापाशी सगळं रिपोर्ट आहे इथं.
ठीक आहे, ठीक आहे,
त्या जर म्हणले ना मॅडम आम्हाला आत्ता रिपोर्ट दाखवा, मी आत्ता रिपोर्ट घेऊन आले, त्यांना पाहिजे असेल.
असू द्या.
धन्यवाद मला.
मावशी, आमदार साहेब सांगतात तसं सोमवारी या. हा, काम होईल. देव.
ते अंगद
हॅलो, भूमी अभिलेखमध्ये दोन दोन वर्ष सामान्य लोकांनी अर्ज करून देखील कुठलेच मोजणीचे प्रश्न आणि अर्जाचे कुठलेच प्रश्न निकाली लागत नाहीत, याला जबाबदार कोण?
देवकते भूमी अभिलेख.
आणि पेंडिंग सुद्धा विषय भरपूर आहेत त्याचे.
ठीक आहे, ठीक आहे,
आणि आर्थिक व्यवहाराची देवाणघेवाण घेऊन मागची प्रकरणं होतात, पण पाठीमागची प्रकरणं केली जात नाही.
ठीक आहे.
आमदार साहेब, या विषयावर माझं स्पष्टीकरण आहे की सगळंच ऑनलाईन आहे. कधी कुठली तारीख गेली हे सगळं जनतेला पण ऑनलाईन दिसतंय आणि आम्हालाही तो डेली रिपोर्ट वरील करावा करावा लागतो. तारखा शिफ्ट आम्हाला करता येत नाहीत आणि आता नवीन सिस्टीम.
आबा आबासाहेब, भूमी अभिलेखमध्ये सर्वसामान्य माणूस एवढे हलपाटे घालतो. मॅडम मिटिंगला मॅडम बाहेर गेले आणि परत आज तू उद्या आम्ही सोलापूरला पाठवले, इथं पाठवले, तसे असे कारण सांगून त्यांना माघारी लावलं जातं. आणि जे पैसे आर्थिक पैसे देतात त्यांचे काम लवकर केले जाते.
आमदार साहेब, व्हर्जन टू मध्ये मोजणीचे प्रकरणाचे बदलायचे अधिकार मला नाहीत. इवन अर्ज जर भरला जनतेनं तर तो अर्जही भरला म्हणून फक्त मला वरती पाठवावं लागतं.
वारस नोंद आणि पोट खराबचे काम सुद्धा यांच्याकडनं दिरंगे दिरंगाई होते त्यामध्ये सुद्धा.
साहेब, पोटखराची तीनशे सत्तावीसशे सत्तावीस प्रकरणं मी तहसील ऑफिसला सादर केली आहेत आणि वारसला अर्ज घ्यायला आम्हाला अलाउडच नाही. पीडीई मधून जनतेला साईट अवेलेबल केली आहे.
या
भविष्य भविष्य काळामध्ये सर्वसामान्याच्या थोडं कामाकडे लक्ष द्या, सगळ्याला न्याय मिळेल अशी भूमिका ठेवा.
धन्यवाद आबासाहेब.
संजय शामराव तोर,
शासनाने आम्हाला अ, स्मशानभूमीसाठी एकोणीसशे ब्याण्णव साली एकवीस गुंठ जागा दिली, पण ती जागा तीस एकराचा प्लॉट आहे ती वन विभागाचा.
जवळ माहित धरा.
ती जागा कुठे आहे तीच कळत नाही. कुंभेज गावाला आजपर्यंत मशानभूमीच नाही कसलीच. ती आमची जागा आम्हाला मोजून मिळावी म्हणून आम्ही तीन वेळा पाठपुरावा केला, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसला, तरी त्याच्यावर काहीच प्रक्रिया झाली नाही.
सर, ह्याच्यामध्ये फक्त बीडीओ ऑफिसमधून मला पत्र आलं होतं ग्रामपंचायत कुंभेची स्मशानभूमी मोजून द्या म्हणून, पण ह्याच्यामध्ये ऑलरेडी हिस्सा पडलाय सातबाऱ्याचा.
त्यांच्या ऑफिस त्यांच्या ऑफिसची पोच आहे माझ्याकडे पत्र दिलेलं.
हो, मी तेच सांगायली, फक्त तुमच्याकडून पत्र आलं सर बीडीओ साहेब आम्हाला की कुंभेचं स्मशानभूमी मोजून द्या म्हणून. त्याच्यात ऍक्च्युली सातबाऱ्याचे हिस्से पडलेत. ऑनलाईनला ऍप्लिकेशन नाही, इव्हन ऑफलाईनला पण ऍप्लिकेशन नाही. ऍप्लिकेशन करून द्या, मी मोजणी करून देते. व्हर्जन टू मध्ये ग्रामसेवक, आता शासकीय आहे तर ग्रामसेवकने भरावं लागेल व्हर्जन टू मध्ये. हो हो.
ठीक आहे. सुभाष बाहू गणगे केतू.
एक सात बावीसला माझा अर्ज आहे. अनेक वेळा यांच्या कार्यालयात भेटलोय, यांना भेटलोय, संबंधित क्लार्कला भेटलोय, परंतु कुठलंही काम यांनी केलेलं नाही. फक्त काहीतरी तकलादू कारण सांगून मला माघारी लावतात, परत या, परत या, परंतु यांनी काहीच केलेलं नाही.
आणि परत परत कागद माझ्याकडून घेतले, स्वतः मॅडमने घेतले, परंतु कुठलंच काम केलं नाही माझं. एक सात बावीसचा अर्ज आहे.
सर, ह्याच्यात स्पष्टीकरण असं आहे की जे आता ती माहिती सांगताय त्याच्यामध्ये विसंगती आहे. एक सात बावीसला ह्यांचा फेरफारचा अर्ज प्राप्त झाला होता ऑफिसला, त्याच्यावर आपण चौदा सातलाच त्यांना नमुना नंबर नऊची नोटीस पण दिली होती. परंतु ह्यांनी ज्यांच्याकडून खरेदी घेतली त्या प्रॉपर्टीवर मूळचाच बोजा होता. पहिला बोजा कमी करण्यासाठी म्हणून तो आपण फेरफार खरेदीचा नामंजूर केला हे त्यांनाही माहिती आहे. आणि त्याच अर्जावर त्यांची मागणी आणि इथं दाखवतात की दोन हजार बावीसच अर्ज आहे, त्याच्यावर नोंद होत नाही म्हणून संबंधितांनी नवीन अर्ज करणं अपेक्षित आहे सर.
अहो, अर्ज केलेला तुमचे माझ्यावर नोटीस आहे सगळे.
हो सर, दोन हजार
अहो, काहीतरी थाप हाणू नका काहीतरी. अहो मॅडम, असं नका बोलू, थाप हाणू नका हो.
दोन मी
माझं काय काम आहे, फक्त ऑर्डर काढायची माझी फक्त.
हो ऑर्डरच काढायची तुमची, पण तुमचा अर्ज दोन हजार बावीस आहे जो बोजासाठी रिजेक्ट केला हे आपल्यालाही माहिती आहे.
मग अहो, रिजेक्ट कशाबद्दल केला?
तुम्ही ज्यांच्याकडून खरेदी घेतली त्या प्रॉपर्टीवर बोजा आहे,
बजेट मागच कमी केला, त्याचं पण पत्र आहे माझ्याकडं.
तेच तुम्हाला सांगायला मी. तुम्ही जेव्हा अर्ज केला तेव्हा बोजा होता, बोजा आपण तुमचा कमी करण्यासाठी पत्र दिलं, त्याच्यावर तुम्ही बोजा कमी केला, परंतु खरेदीसाठी नव्याने अर्ज दाखल न करता तुम्ही जुन्याच अर्जावर दाखल करून द्या. मला की जो की अर्ज रिजेक्ट केलाय
अहो, असं काय करता? अहो, उगी काय तर थाप मारून मला उत्तर देऊ नका सर.
हो हो काका,
मी पण नोकरी केली अहो.
ऐका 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 गणगे ऐका, फेर अर्ज करा.
हो काका, ऐका, आता तुम्ही
तर त्यांनी नवीन अर्ज करणं अपेक्षित आहे आता मीच प्रणालीमध्ये.
तुम्ही काय करा, परत त्यांच्याकडे अर्ज द्या आणि माझ्याकडे पाठपुरावा करा, तुमचं काम करून देतो असं कारवाई.
ठीक ठीक आहे, फेर अर्ज करा. आयुब मुसा शेख, आयुब मुसा शेख, आयुब भाई आलेत का? हा, सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याबाबत बोलो.
आमदार साहेब, हे सिटी सर्व्हेची सगळी समस्या जर मिटवायची असेल तर आधी इथं सीसी कॅमेरे बसवा. ही सारखं कोणी बी गेले की मोजाय गेलेत, मोजाय गेलेत, काय लोकांना कळत नाही, काय नाही. ह्यांच्या ऑफिसमध्ये आयडेंटिटी नाही कोणाला, काय नाही. लोक कोण आतमध्ये कर्मचारी आहेत का ती एजंट आहेत का कोण आहेत काहीच कळत नाही. आणि कॅमेरे बसवायसाठी पाच अर्ज दिलेत आतापासून, कलेक्टरला दिलेत, अधीक्षकाला दिलेत, तिकडं पुण्याला दिलेत. मॅडम म्हणतात निधी नाही कॅमेरे बसवायला.
आमदार साहेब, आमचं ऑफिस महसूल गोळा करते, आम्हाला
माझं म्हणणं असं आहे की आज ठराव घ्यावा, ह्यांच्या ऑफिसमध्ये आधी कॅमेरे बसवा, सगळी समस्या मिटल.
उत्तर उत्तर ऐका, उत्तर ऐका, उत्तर ऐका.
हा समस्या
आम्हाला निधी निधी मिळावा आमदार साहेब, आम्ही दोन दिवसात कॅमेरे बसवून घेतो, आम्हाला पण गरज आहे, आम्हाला निधी द्या, आम्ही दोन दिवसात बसवून घेतो.
थांबा थांबा, ऐका की. निधी निधीची अडचण सांगताय, थांबा, काय तोडगा निघतोय का बघू.
काय म्हणणं आहे की ते तुम्हाला सांगतो, एक आठ दिवसात तो कॅमेरे उचलून घेतील.
हा झालं आता, आमदार साहेबांनी आश्वासन दिले,
ठराव घ्या आमसभेत सगळ्यांना विषय.
झालं झालं.
बाकीच नका बोलू. Ramesh Gotiram Pawar, M I D C Karmala, city survey number पस्तीस एक्क्याण्णव बाबत आलेत का?
मोजणी ऑफिसला जावं लागतं. तर माझं म्हणजे अगदी प्रामाणिकपणे मत असं आहे की आपण कॅम्प घ्या ना. ऑलरेडी ना पुणे जिल्ह्यामध्ये अगदी,
मोहिते साहेब, मी सांगू इच्छिते, आपण सातशे प्रकरणं पाठवली होती, त्यातली तीनशे प्रकरणं त्यांनी पोटखराबची मोजणी करून दिलेली आहेत. त्यातल्या दोनशे सत्याहत्तर प्रकरणं ज्या दिवशी त्यांची मोजणीचं आलेलं होतं त्या दिवशी आपण करून दिलेली आहेत पोटखराबची प्रकरणं. आणि काही प्रकरणामध्ये माझ्या माहितीप्रमाणे राजाभाऊ राजाभाऊ कुठं चालले, राजाभाऊ पण होते, ते सामायिक क्षेत्र म्हणून आलेलं आहे जे आपल्याला करता येत नाही, अशी प्रकरणं जी आहेत ती आपल्याला करता येत नाहीत. पण हा शंभर दिवसाच्या ह्याच्यामध्ये आपण कॅम्प घेतलेला आहे आणि दोनशे सत्याहत्तर प्रकरणं आपण पोटखराबची केलेली आहेत.
कारण पुणे जिल्ह्यामध्ये आपलं गाव वाईज त्यांनी कॅम्प लावून अगदी सन्मानपूर्वक, हो, कारण त्याचा आहे ना शेतकऱ्यांनाही त्रास होतो आणि मोजणी ऑफिसमध्ये ऑलरेडी स्टाफ कमी आहे आणि त्याच्यामध्ये ह्यांना अजून चार्ज देतात बार्शीचा वगैरे.
पुणे म्हणून पुणेच नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्येच हा कॅम्प शंभर दिवसामध्ये घेतलेला आहे.
आता आम्ही नेहमी जातो तर मॅडम कुठे आहेत, बार्शीत आहेत. म्हणजे ह्याच्यावर पण आमदार साहेबांनी थोडं लक्ष द्यावं, कारण प्रत्येक ऑफिसमध्ये स्टाफ कमी आहे. आता अजून सांगायचं म्हटलं तर आज आपल्या भरपूर विहिरी मंजूर आहेत, पण काम कुठली कुठल्याच विहिरीचं काम चालू नाहीये. मी बऱ्याच वेळा आपल्या बीडीओ ऑफिसला गेले तर साहेबांची काही भेटच नाही झाली. खरं तर मी आजच बघते त्यांना सहा महिन्यात. म्हणजे हे हे सत्य आहे. साहेब आहेत का नाही आहेत, बीडीओ साहेब आहेत का? तर आपले किती विहिरींचे प्रकरण अख्खा उन्हाळा गेला, एवढा दुष्काळ म्हणजे हे होता, पण एक पण विहिरीचं काम नाहीये. मग ह्याचा नेमका अर्थ काय? विहिरी गायब झाल्या का करायच्याच नाहीयेत का तिथं मेजरमेंटच घ्यायचं नाहीये? हा एक फार मोठा प्रश्न आहे. आणि अजून एक महत्वाचा आपल्याकडेच प्रश्न आहे, ई शिधापत्रिकेबाबत ते बराच अडचणीचा विषय ठरतोय.
शिधापत्रिके म्हणजे बीडीओ साहेब त्यांचं उत्तर देतील, मी शिधापत्रिकेबाबत उत्तर देते की शिधापत्रिकेबाबत असा प्रॉब्लेम आहे. हे उत्तर देताना आम्हाला सुद्धा अडचणीचं जात आहे, कारण महिन्यातले एक सतरा ते अठरा दिवस तो सर्व्हरच बंद असतो आणि त्या सर्व सगळं ऑनलाईन काम केल्यामुळं हा अडचणीचा विषय होतोय. दुसरी महत्वाची गोष्ट की शिधापत्रिका फोडून देणं. आता खूप जणांना हे माहिती नाही की पिवळी शिधापत्रिका जर फोडून दिली तर ती ह्याच्या त्याला पुन्हा पिवळीच मिळत नाही, तर तो ॲटोमॅटिक केशरीमध्ये जातो. तर ह्यासाठी आम्ही त्यांना समजून सांगतो. पण तीस दिवसापैकी मागच्या वेळेस म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये इलेक्शन पण होतं, त्यामध्ये तीस दिवसामध्ये एकवीस दिवस सर्व्हर बंद होता हे सांगितलं तर अतिशयोक्ती वाटेल, पण ह्याचे साक्षीदार इथे जे नेहमी येतात ते आहेत.
आपल्या आपल्या कामाबद्दल शंका नाही आहे, पण हे माहिती पडलं पाहिजे आम्हाला थोडंसं, म्हणजे आम्ही पण म्हणजे हे करू.
आणि
आणि मॅडम, पाटील मॅडम, आपलं काय माहिती आहे का, ऑफिसमध्ये आपलं जे बॉन्डिंग आणि जे हे पाहिजे ते बदलत पाहिजे ना, असं नाही आहे. आपल्या ऑफिसमध्ये अगदी आंधळ काय म्हणता ते दळतंय आणि असा असा प्रकार झालाय.
मॅडम, सकाळी मी शिफ्ट जसं सांगितलं तसे माझ्याकडे आमदार साहेब स्टाफच आहे एकवीस पैकी अकरा फक्त, सगळे आहेत फिरतीवरचे. जर ते ऑफिसमध्ये बसले तर मोजणी कोण करणार? फील्डवर गेलं तर लोकांना ते भेटत नाहीत. जर ऑफिसमध्ये थांबलं तर मोजणी होत नाही. फील्ड वर्क असल्यामुळे माणसं फील्डवरच पाठवावी लागतात.
आणि आज जवळजवळ साठ सत्तर वर्षाचं रेकॉर्ड आहे, त्या रेकॉर्डचं पण एवढं म्हणजे दुर्दशा आहे. आम्ही जर नोंदणीसाठी तिथे गेलो तर चार चार दिवस थांबून त्या अगदी एवढे छोटे छोटे त्याच्या चिठ्ठे झालेले आहेत, नावं सुद्धा समजत नाही. तर तुम्ही त्या रेकॉर्डबद्दल पण थोडंसं जरा
त्याच्यासाठीच मॅडम आपला स्कॅनिंगचा प्रोजेक्ट चालू आहे. ते आपण रेकॉर्ड स्कॅन पण करून घेतलंय. जे आता तरी आता जे आहे अवेलेबल चांगलं ते तरी स्कॅन करून ठेवलंय आपण.
म्हणजे कमीत कमी जे पहिल्यापासून जे शेतकरी आहेत किंवा त्यांचे सातबारा आहेत ते तरी कमी दहा वर्षात माहिती पडेल की बाबा आहे आपण त्याच्या आपल्या नावावर जमीन आहे.
आहे आहे
एवढी वाईट दुर्दशा त्या कागदपत्राची झाली, त्याच्याबद्दल आपण म्हणजे स्कॅनिंग.
हो मॅडम, ते सगळ्या राज्याचाच शासनाचाच प्रोजेक्ट आहे स्कॅनिंगचा. बऱ्यापैकी आपले डॉक्युमेंट स्कॅन पण झाले. जे जीर्ण आहेत तेच फक्त नाही, जे आता जे चांगल्या कंडिशनमध्ये आहेत ते आपले स्कॅन झाले डॉक्युमेंट्स.
धन्यवाद. मगाचपासून दहा मिनिट झालं, तिन्ही महिलाच बोलताय, जरा पुरुषाला संधी द्या. विशालराव बोल.
एक मिनिट मॅडम, विषय असा आहे की आपल्याकडं आता तुम्ही मागापासून सांगताय की कर्मचारी कमी आहेत, तर एक दोन कर्मचारी असे आहेत आपल्याकडं माहिती मिळते की त्यांची बदली झालेली आहे, तरी पण अजूनही आपल्या इथंच काम करतायत. नेमकं ते तुम्ही थांबवले का त्यांना कुठल्या अधिकाराखाली थांबवलं गेलंय ही एक माहिती पाहिजे होती, आणि ते अधिकार आपल्याला आहे का?
सर, बदली झालेले कर्मचारी आपण दोन इंदापूरला झाले, ते एक जानेवारीमध्ये त्यांना सोडलंय आपण. एक आत्ता परवा ऑर्डर झाली पदोन्नतीनं, त्यांना सोडायचे अजून. आणि एक पूर्वी पण झाले ते एक माढ्याला, त्यांची त्यांना रिलीव्ह पण केले आपण, त्या तिथे हजर पण झालं. पण आपल्याला मान एस आर साहेबांच्या आदेशानंच त्यांना प्रतिनियुक्तीवर करमाळ्याला पाठवलंय. ते अधिकार मला नाहीत, एस आर साहेबांनी प्रतिनियुक्तीवर आपल्याला कर्मचारी दिले.
त्यांचं नाव काय?
मोठे
मोठे मॅडमला म्हणजे विशेष का कार्यासाठीच ठेवलेलं आहे का असं दुसरे पण कामं दिले जातात असं पूर्ण ऑफिसमध्येच?
पूर्ण ऑफिसमधलं सगळं तिथं तरी काम सगळं एकत्रित जे पडेल ते.
त्यांच्याबद्दल बरेचसे तक्रारी असून तेच अधिकारी माघारी इथे येत आहेत. त्याच्या संदर्भात
सर, हे अधिकार माझे नाहीत. मी जनरल साहेबांना मागणी केली की मला प्रतिनियुक्तीवर कर्मचारी द्या. हा पूर्ण अधिकार हे साहेबांचे आहेत.
तरी आमदार साहेबांना विनंती आहे, त्यांच्याबाबत बऱ्याचशा तक्रारी आहेत, तर अधिकाऱ्यांना बोलून त्यांना समज देऊन किंवा त्यांची योग्य ठिकाणी ज्या ठिकाणी बदली झाली तिथं पाठवलं तर बरं होईल.
आता नाही.
ठीक ठीक आहे, ठीक आहे. राजाभाऊ कदम, माईक देऊ ना कोणाला, माईक देऊ ना, शिस्त मोडायची नाही, शिस्त.
ऐका ऐका एकच मिनिट, यांनी घेतलेला विषया संदर्भात मला सांगायचं वाटतंय की तीन वर्षे सेवा होऊन असे किती कर्मचारी असतील.
हा
एक उदाहरण सांगतो, करमाळा तालुक्यामध्ये एका गावामध्ये जॉईन झालेला ग्रामसेवक बावीस वर्ष झाले त्याच गावात आहे. असे कर्मचारी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आबासाहेब तुम्ही काढावे, कारण काय होतंय माहितीये का, हितसंबंध जोपासले जातात. आता अजून एक विनंती करायची आहे, आता आमसभेमध्ये ज्या तक्रारदारानं प्रश्नार्था प्रश्नार्थ्यानं प्रश्न विचारले त्या प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी महोदयांनी पण सांगितले, तुम्ही सांगितले ऑफिसला जावा. त्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर कर्मचाऱ्यांची भाषा अशी येणार आहे, आमसभेत गेला होता तिकडूनच मिटून ये की प्रश्न आता तिथे गेला तर याचाही विषय, कारण गांभीर्याचा विषय आहे. आबासाहेब तुम्ही मनापासून खरं तर दहा वर्षापासून आमसभा झाली नव्हती, तुम्ही आमसभा घेतली आणि तालुक्याचे सगळे प्रश्न एका व्यासपीठावर आणण्याचा प्रयत्न केला. मला कुठल्याही कर्मचाऱ्याला दोष द्यायचा नाही, फक्त आपली मानसिकता बदला. पाटील मॅडम, तुम्ही या करमाळा तालुक्याच्या सुकन्या आहात, करमाळा तालुक्यातल्या तुम्ही सुकन्या आहात. करमाळा तालुक्यातले प्रश्न जर मोजणीचे जर असे पेंडिंग होत असतील तर खूप मोठा प्रश्न आहे, लक्षात ठेवा.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
धन्यवाद.
राजाभाऊ कदम कृपया हा जवळ धरा, माईक सुरू करा.
भूमी अभिलेखच्या संदर्भातलाच प्रश्न आहे. मोजणी केल्याच्या नंतर या पाठीमागे इतिहासामध्ये त्याच्या हद्दी खुणा कायम झाल्याच्या नंतर त्याचा नकाशा तयार होत होता आणि तो नकाशापूर्वी पोस्टाने त्या मोजणीदाराला प्राप्त होत होता. परंतु आता मोजणी झाल्याच्या नंतर तो नकाशा शेतकऱ्यांना प्राप्त होत नाही. ज्यावेळेस शेतकरी तुमच्याकडे नकाशा मागणीसाठी येतात त्यावेळेस संबंधित मोजणी केलेला कर्मचारी उपस्थित नाही, तो रजेवर आहे किंवा तो कुठे मोजणीला गेलेला आहे असं सांगितलं जातं आणि त्या शेतकऱ्याला हेलपाटे मारावे लागतात. मात्र मोजणीचा नकाशा त्याच्या हातामध्ये पडत नाही. याच कामासाठी मी आपल्या कार्यालयामध्ये झऱ्याच्या सरवद्याचा प्रश्न घेऊन आलो होतो. तो राहणारा माणूस मुंबईचा, त्याच्या जमिनीची मोजणी झाली, मात्र त्याला नकाशा प्राप्त झाला नाही.
सर, याच्यामध्ये हे व्हर्जन वन मधलं प्रकरण होतं पूर्वीचं, जेव्हा नकाशे आपण मोजायचो कप्रती पोस्टानेच पाठवतो. त्यांनी मला पूर्वी सांगितलं होतं ते सर्वेचा विषय कप्रतीचा बाबतचा. पण आता नवीन सिस्टीममध्ये जेव्हा आपण अर्ज करतोय तेव्हा त्या माणसाच्या लॉग इनलाच कप्रत डायरेक्ट जाते ऑनलाईनला, ती पाठवायची गरज नाही आहे पोस्टाने. त्यांचा जो विषय आहे तो मी बघून घेते, सर्वेचा विषय आहे.
तर तर तो ऑनलाईनला तरी त्यांना मिळायला पाहिजे होता, परंतु त्यांना प्राप्त झाला नाही. तुमच्याकडे आल्याच्या नंतर संबंधित कर्मचाऱ्याला तुम्ही तो रजेवर आहे का कामावरच उपस्थित नाही, मी त्याला नोटीस काढते वगैरे वगैरे असं तुम्ही सांगितलं.
हो, अनुपस्थित आहे.
परंतु गंमत अशी आहे की तुम्ही ज्यावेळेस त्या कार्यालयाचा इन्चार्ज म्हणून घेतलेला असतो त्यावेळेस त्या शेतकऱ्याच्या प्रश्नाचा निपटारा करणं हे तुमच्या प्रमुख अधिकाऱ्याचं काम असतं. तो कर्मचारी उपस्थित नाही असं म्हणून जर त्याला वर्षभर लांबवलं तर त्याच्या मोजणी करण्याला अर्थ काय?
सर, हा कर्मचारी ज्यानं प्रकरण हे मोजलं होतं तो कर्मचारी आजही ऑफिसमध्ये अनुपस्थितच आहे. त्याच्या सस्पेन्शनचा प्रस्ताव मी माझ्या स्तरावरून पाठवला आहे वरती एस ऑफिसला.
नाही नाही ऐका ना, सस्पेंडचा प्रस्ताव गेला, आता सस्पेंड तर काय इथे शंभर अधिकारी होतात ना का आता लगेच. ते सस्पेंड हे हे काय उत्तर नाही ठरत, सुलोचन पाहिजे. या माणसाला नकाशा मिळाला नाही तर तो अधिकारी नाही, मग का दप्तर घेऊन गेला काय घरी?
सर, आठ दिवसात यांचा विषय मार्गी लागला.
अधिकारी का दप्तर घरी घरी घेऊन जातो का? तो मी म्हणतो कामच सोडून दिलं त्याने, नोकरी सोडली, मग त्याचं काम काय होणार?
सर, त्या माणसानं प्रकरण ऑफिसमध्ये पण जमा केली नव्हती, म्हणून मी एम एल आर सी सतराची पण नोटीस इश्यू करून प्रकरणं गोळा करून घेतले सर.
तर ठीक आहे, याच्या पुढे असं घडतं का म्हणे शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि आता जे काही बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रश्न तुमच्याकडे उपस्थित केले तर थांबा थांबा, तुमच्या ऑफिसमध्ये अधिकारी सर्वसामान्य शेतकऱ्यांना खोटी उत्तरं देतात, खरी उत्तरं देत नाही.
आता प्रकरण
ज्या अधिकाऱ्याकडे काम आहे त्याच्याकडे तो शेतकरी गेला की ती सांगतात तो गेलाय मोजणीला, आलं लक्षात. दुसऱ्या दिवशी गेला की तो गेला मिटिंगला. मग अशा पद्धतीने नुसते हेलपाटे मारावे लागतात, मात्र शेतकऱ्यांची कामं तडीत जात नाहीत किंवा ती पूर्ण होत नाहीत. त्याच्यामुळे भूमी अभिलेखच्या आज रोजी शंभर तक्रारी शेतकऱ्यांच्या आहेत, हे खरं आहे की नाही?
सर
त्याच्यामुळे याच्यावरती लक्ष द्यावं लागेल. आणि आदरणीय आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांची स्पेशल तुम्हाला सांगतो आढावा बैठक घ्या, काय भला महिना लागू दे एक, पण त्याचा निपटारा करणं आपल्याला गरजेचं आहे. तिथं लोकांची फार मोठी अडचण आहे. एवढं बोलून थांबतो.
जगन्नाथ जगन्नाथ दादा
एक एक मिनिट दरेकर साहेब, आता मध्ये कुणीच नाही, आपलाच प्रश्न आहे आपला.
ऐक
ऐका तुम्ही, हालचाल रजिस्टर फक्त साहेब ऐका की तुम्ही, हालचाल रजिस्टर गरजेचं आहे मोजणी ऑफिसला. कॅमेऱ्याची जनतेची मागणी, कॅमेऱ्याची मागणी लगे लगे टेक्निकली पूर्ण होत नाही. आबासाहेब फक्त हालचाल रजिस्टर ठेवायची सूचना मॅडमना द्या.
मेंटेन केले आता मी.
ऐका, माईक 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 थांबा. झालं का उत्तर झालं का? मी ज्याला नाव सांगेल त्याला माईक द्यायचा. जगन्नाथ दादा सलगर.